श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पुरणपोळीची आमटी कशी बनवतात. हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. मोहरी, जिरे, लसूण पेस्ट, आलं पेस्ट, तेजपान आणि हिंग. आणि हे पहा, जे आपण सुकं खोबरं बारीक केलं होतं त्याच्यात जरा खडा मसाला, ते आता याच्यात टाकायचं फोडणी. खोबरं आपला आधीच भाजल्यामुळे हे थोडंच भाजायचं आहे जरा लाल रंगावर. रंग याचा बदलला आहे बघा, तुम्ही पाहू शकता. चवीनुसार चटणी. आमची ही जी चटणी आहे ही कोल्हापुरी चटणी आहे. आपल्याला किती तिखट हवं आहे त्यानुसार आपण चटणी टाकायची आहे. हळद, याला फक्त दोन मिनिटं तेलात वाफवून घ्यायचं आहे. कढईला व्यवस्थित तेल आलेलं आहे बघा चटणीमुळे. आणि हे पहा, डाळीचं पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. हे पाणी आता त्याच्यात ओतायचं. हे जे डाळ पुरणाची डाळ शिजवून शिजवून जे पाणी काढलेलं आहे ते पाणी आता याच्यात ओतायचं आहे. आणि मी थोडी मिक्सरमध्ये जरा डाळ पण बारीक करून घेतली होती, ती पाण्यातच मिक्स केलेली, ती आता सगळं पाणी याच्यात ओतायचं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. हे मीठ टाकलं बघा चवीनुसार. आमटीला आता उकळी येऊ द्यायची आहे. कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरीमुळे प्रत्येक भाजीला खूप छान टेस्ट येते आणि purnachi amati ही तर प्या-, पिण्यासाठी तर खूप छान लागते. आमटीला खूप छान उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला.